देश धर्म पर मिटने वाला शेर सिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
भाजप आमदाराच्या सभेत लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकले. पोलिसांकडून गँगस्टरचा फोटो झळकवणाऱ्याचा शोध सुरू. नाशिकमध्ये भाजप आमदाराच्या सभेत गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकलेत. नाशिकच्या सिडको परिसरात भाजप आमदार गोपीचंद पडळकरांच्या हिंदू विराट सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही सभा शंभूराजेंच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आली होती. मात्र पडळकरांच्या या भर सभेत अचानकपणे एका मुलानं लॉरेन्स बिश्नोईचे फोटो दाखवले. आमदार पडळकरांचं भाषण सुरू असतानाच बिश्नोईचे फोटो दाखवल्यानं चर्चा सुरू झाली. पोलिसांनी लॉरेन्स बिश्नोईचे फोटो दाखवणाऱ्या मुलाचा आता शोध सुरू केलाय. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईची फक्त पंजाबमध्येच नाही तर संपूर्ण देशभरात दहशत आहे. हरणाच्या शिकारीचा आरोप करत अभिनेता सलमान खानलाही बिश्नोईनं धमकी दिली आहे. गेल्या वर्षी बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या झाली होती, त्यावेळी सुद्धा लॉरेन्स बिश्नोईचं नाव चर्चेत आलं होतं. महाराष्ट्रातील अनेक मिरवणुका आणि सभांमध्ये असेच फोटो दाखवल्यानं लॉरेन्स बिश्नोई चर्चेत राहतो. त्यामुळे हे वाढते प्रकार लक्षात घेता पोलिसांनी वेळीच खबरदारी घेत कारवाई करावी अशी मागणी केली जाते. Bureau report, Mumbai Tak.